नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज दोन मार्च आहे. मी विरार पूर्वेला आलेलो आहे. विरार पूर्वेच्या नागरिकांची तक्रार आहे की मयुरेश भाऊ विरार अ, पश्चिमेलाच फक्त कामं करतात, ईस्टला कमी येतात. मी ईस्टला पण येतो, पण live कमी करतो. आता मी विरार अ, पूर्वेला आपण उड्डाण पुलावरनं उतरल्यानंतर जे साईबाबा मंदिर आहे त्या साईबाबा मंदिराच्या जवळ आहे. या चौकाला तसं अधिकृत नाव तर काही दिलं नाही, पण याला साधारण जीवदानी चौक म्हणतात, कारण हा रस्ता सरळ जीवदानीकडे जातो. हा सरळ रस्ता हायवेकडे जातो आणि हा जीवदानीकडे जातो. आणि आपण उड्डाण पुलावरनं उतरल्यानंतर या रोडवर इकडे अ, नेहमी ट्रॅफिक जाम असते. आपण जर बघितलं तर उड्डाण पुलावरनं उतरल्यानंतर अ, आधी अ, साधारण ची- तीन चार वर्षापूर्वी इकडे वन वे म्हणजे एक दिशा मार्ग करण्याचा प्रयत्न झाला होता, पण तो वन वे यशस्वी काय होऊ शकला नाही. अ, ईस्ट ब्रिजवरनं उतरल्यानंतर काही लोक इकडे जीवदानी रोडला जातात. इकडे इथून अ, पुढे अ, बराच एरिया आहे हिलपार्कपर्यंत, अ, सहकारनगर, हिलपार्क, फुलपाडा यासाठी जाणारे लोक आहेत, या रोडचा वापर करतात अगदी जीवदानी पायथ्यापर्यंत. इकडून अ, गोपचरपाडा, साईनाथ नगर, नारंगी आणि हायवेला जाणारा हा रोड आहे. इथेही हा अ, म- अ, छोटा रोड आहे, पण इथेही काही लोक जातात. तर चार रस्ते इकडे एकत्र येतात आणि इकडे अनेकदा तीव्र वाहतूक कोंडी होते. हे साईबाबाचं मंदिर आहे, एक लोकेशन आहे, अ, साईबाबा मंदिर परिसर म्हणता येईल. आणि अ, ब्रिजवरनं उतरल्यानंतर हा अ, इकडे ट्रॅफिक जॅम झाल्यावर दोन दोन तीन तीन ट्रॅफिक पोलीस इकडे आणावे लागतात. हा जीवदान इकडे जाणारा रोड आहे. साधारण नवरात्रात, विकेंडला इकडे गर्दी होते, कारण वाहनांची प्रचंड गर्दी होते. इथून live करण्याचं कारण आहे, इकडे दोन कॅमेरे दोन कॅमेरे इकडे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अ, दिनेश डिसोजा यांनी म्हटलं शनिवारी आणि रविवारी इथे भयंकर गर्दी असते. राकेश जोशी यांनी म्हटलंय future Virar M L A Mayuresh साहेब, धन्यवाद. तर आ- मी परवा अ, अ, विरारचे जे वरिष्ठ वाहतुकी विभागाचे पोलीस निरीक्षक आहेत महेश शेट्टे, त्यांच्याशी चर्चा केली विरार ईस्टच्या ट्रॅफिकबद्दल. त्यावेळेला या या चौकामध्ये सिग्नल लावता येतील का याबद्दल मी त्यांच्याशी चर्चा केली. अ, या चौकामध्ये सिग्नल लावायला पाहिजेत का, अ, तर त्या त्यांनी त्यांची माझी याबद्दल चर्चा झाली आहे. प्रायमरी लेवलला चर्चा झाली आहे आणि ते महानगरपालिकेच्या लोकांशी पण बोलणार आहेत. अ, सी इथे इथे ट्रॅफिक होऊ नये किंवा इथली ट्रॅफिक सुरळीत राहावी यासाठी काय करता येईल, यासाठी इकडे सी सी टी व्ही लावत आपला सिग्नल यंत्रणा लावणं गरजेचं आहे की फुल टाईम इकडे ट्रॅफिक पोलीस किंवा ट्रॅफिक वॉर्डन नेमणं गरजेचं आहे? काय करता येईल इकडे? तुषार गावडे यांनी जय महाराष्ट्र केलेलं आहे. जय महाराष्ट्र तुषार. तर इकडे काय करता येईल? नियमित स्वरूपात ट्रॅफिक वॉर्डन नेमायचा, नियमित स्वरूपात ट्रॅफिक पोलीस तर असतातच, पण इकडे काय उपाययोजना करता येतील? कारण विरार वेस्टचा मेन रोड आहे, चार रस्ते इकडे एकत्र येतात. एक जीवदानी रोड, जीवदानीला जाणारा रोड आहे, दुसरा एक नारंगी साईनाथ नगर अगदी गोपचरपाडा हायवेला जाणारा रोड आहे, इकडे काळा हनुमान गल्ली आणि इकडे मधला हा परिसर आहे. त्यामुळे हा चौक अत्यंत महत्त्वाचा आहे. तेजस जाधव यांनी म्हटलं ब्रिजवरती डिवायडर किंवा बॅरिकेड लावा, रॉंग साईडने गाड्या येतात. ब्रिज आपला छोटा आहे खूप. आपण पुढच्या चार तीन महिन्यामध्ये नारंगीचा उड्डाण पूल चालू करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आहे. हितेश यांनी म्हटलं चोवीस तास जनसेवा करणारे मयुरेश भाऊ. तर विरार ईस्टच्या लोकांचं म्हणणं आहे की इकडे येत नाही म्हणून live करतोय. हे live तुम्ही पूर्ण बघा आणि कमेंट करून सांगा की या ठिकाणी सिग्नल लावणं गरजेचं, सिग्नल लावले तर फायदा होते होईल का, की अजून काय उपाययोजना करता करायला पाहिजे या चौकात. रौनक कोठारी यांनी पण म्हटलं you are a superman. एक ट्रॅफिक पोलीस जे दिसले दिसले नव्हते ते दिसले, माझ्या परिचयातलेच आहे ट्रॅफिक पोलीस, ते आता आलेले आहेत. पण दिनेश डिसोजा यांनी म्हटलं हाच फ्लायओव्हर पुढे पन्नास मीटर पुढे उतरवायला पाहिजे होता, पण हाच फ्लायओव्हर दोन हजार चौदामध्ये करण्यासाठी आम्ही किती प्रयत्न केले ते आमचं आम्हाला माहिती आहे. लौकिक हळदणकर यांनी म्हटलं सिग्नल यंत्रणेची आवश्यकता नाही आहे. प्रतीक पाटील यांनी म्हटलं मयुरेश भाऊ साईनाथ नगरला बघा फेरीवाल्याने अख्खा रोड व्यापलाय, अख्ख्या विरारची समस्या बनलेली आहे ती. तर या विरार पूर्वेच्या नागरिकांच्या आग्रहाखातर उद्यापासून रोज मी विरार ईस्टला पण येणार आहे. जितेश पाटील यांनी म्हटलं जी सिग्नल लावून काही फरक पडणार नाही, दुसरा काहीतरी उपाय केला पाहिजे. नक्की ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं काय उपाय केला पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करून कमेंट सांगा, आपण त्याच्यावर नक्कीच उपाय करू. आणि आप आपल्याला प्रशांत गुरव भाऊ तुम्ही खूप चांगलं काम करतात, इन्स्पिरेशन आहेत तुम्ही. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करून सांगा की काय आपल्याला याच्यामध्ये सुधारणा करता येतील, उपाययोजना करता येतील. त्यामुळे सगळ्यात मेन जंक्शन आहे, याला नाव जरी अधिकृत दिस दिलं नसलं तरी आई जीवदानी चौक आपण याला नाव देऊ शकतो. रोहित चौधरीने म्हटलं ईस्ट में. प्रतीक पाटील यांनी म्हटलं मयुरेश भाऊ सहा एकदा साईनाथ नगरला आपण फेरी मारा ना. नक्की प्रतीक, मी उद्या किंवा परवाच येतो. तर रोहित चौधरी म्हटले, ईस्ट में वन वे होना चाहिए. दिनेश डिसोजा म्हटले, नारंगी फ्लायओव्हर सुरू झाला तर इथे ताण कमी होईल. जून एंडपर्यंत त्याला मुदत दिलेली आहे, जून एंडपर्यंत. लौकिक हळदणकरांनी म्हटलं, सिग्नल लावण्यापेक्षा ट्रॅफिक पोलीस उभे करावे, तिथे सिग्नल उभारल्यास अजून वाहतूक कोंडी होईल. रोनक कोठारे यांनी म्हटलं, भाऊ, you are a true superman, you are a tireless efforts, चौबीस घंटा डेडिकेशन रहता है आपका अँड लोकांना प्रोत्साहन देता लोकांच्या कामांसाठी, असं त्यांनी इंग्रजीमध्ये म्हटलंय. प्रशांत गुरव यांनी म्हटलंय, पोलीस पण नाही आहेत आज तिकडे, आहेत पोलीस. तेजस जाधव यांनी म्हटलंय की हे वाचताना थोडासा प्रॉब्लेम होतोय कारण फास्ट फास्ट कमेंट येतात. असो, अं, हा चौक आहे, तुम्ही मला सांगा की काय इकडे सिग्नल लावायला पाहिजे की काय उपाययोजना करायला पाहिजे, वन वे करायला पाहिजे, ट्रॅफिक वॉर्डन, ट्रॅफिक पोलिसांची संख्या वाढवायला पाहिजे. तुम्ही मला सूचना द्या, तुम्ही मला सांगा. हा मयुरेश वाघ पश्चिमेला जेवढं काम करतो तेवढंच पूर्वेला सुद्धा करेल, हा माझा शब्द आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.